नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव एका कल्पनाचा संघर्ष भाग एक. एका शिक्षक व विद्यार्थिनीचं सुंदर नातं. आज पुन्हा उशीर. गुरुजींच्या मोठ्या आवाजातील वाक्याने कल्पना खूप घाबरली. तिला काय बोलावे काही समजत नव्हतं. दरदरून घाम तिला फुटला. ती घाबरून मान खाली घालून उभी होती. गुरुजी तिच्या रोज शाळेत उशीर येण्याने वैतागले होते. कल्पना, तुला किती वेळा सांगितलं वेळेत शाळेत येत जा. रोज अर्धा तास तुला शाळेत यायला उशीर होतो. वर्गात शिकवलेलं तुला कसे कळेल? कल्पना गुरुजींचं शांत ऐकून घेत होती. एकही शब्द तिने तोंडातून काढला नाही. त्यामुळे गुरुजींनी तिला दोन्ही हातावर लाकडी पट्टी मारली आणि बाहेर उभं राहण्याची शिक्षा केली. रोजच झालं होतं, कल्पना गुरुजींचा आरडाओरडा खाऊनच पहिला तास बाहेर उभी राहून काढायची. त्यामुळे सगळे वर्गातील मुलंही तिला चिडवत, तिची खिल्ली उडवून देत. शिक्षा खाणे तिचा रोजचाच दिनक्रम झाला होता. माने गुरुजी अत्यंत कठोर स्वभावाचे शिक्षक होते. मुलांना अत्यंत तळमळीने शिकवणारे. शिक्षेला तर वर्गातील सगळी मुले खूप घाबरायची. काही न येणारी मुले ही त्यांच्या विषयाचा अभ्यास करायची. इतकी सगळी मुले त्यांना घाबरत असत. माने गुरुजींची परिस्थिती तशी बेताचीच होती. त्यांचा मुलगा हुशार होता. त्यामुळे त्यांनी त्याच्या शिक्षणासाठी कर्ज काढलं. त्यांच्या हुशार मुलाचं भवितव्य घडवण्यासाठी ते खूप मेहनत घेत होते. आज सकाळी माने गुरुजी कल्पनाच्या घरी तिची तक्रार सांगण्यासाठी गेले होते. तिचं उशिरा येण्याचं कारण तिच्या आईवडिलांना विचारायचं होतं. कल्पना हुशार मुलगी होती. दुर्लक्ष झालं तर भरकटली जायला नको म्हणून तिच्या आईवडिलांच्या कानावर त्यांना ही गोष्ट घालायची होती. माने गुरुजी कल्पनाच्या घरी पोचले. घर बघून परिस्थिती तिची बेताचीच आहे हे समजलं. दारात तिचे वडील माधवराव दिसले. गुरुजींनी विचारले, हे कल्पनाचंच घर का? माधवराव, हो, कल्पना माझीच मुलगी. गुरुजी, मी तिच्या शाळेत शिकवणारा शिक्षक आहे. माधवराव, या ना घरात, पाणी तरी घ्या. कल्पना बाहेर गेलीये, पण तुम्ही कसं येणं केलं आज? माधवराव पाणी आणण्यासाठी आतमध्ये गेले. गुरुजी घर कल्पनाचं घर न्याहाळत होते. पावसामुळे घर कडेने गळत होतं. ठिकठिकाणी भांडी जिथं पाणी गळतंय तिथं लावण्यात आली होतं. घर मातीचं होतं. बाजेवर कोणीतरी झोपलं होतं, पण पांघरून घेतल्याने नक्की कोण आहे हे कळत नव्हतं. गुरुजी, हे घ्या पाणी. बोला आता, कसं काय येणं केलं? माधवराव म्हणाले. गुरुजी बोलू लागले, कल्पना शाळेतील अत्यंत हुशार मुलगी आहे. हल्ली तिचं अभ्यासाकडे अजिबात लक्ष नाही. रोज अभ्यास अपूर्ण आणि शाळेत उशिरा येणे. आता तिची दहावी येईल. असं जर राहिलं तर तिचं पास होणं खूप अवघड आहे.
तुमच्या कानावर ह्या गोष्टी घालाव्या म्हणून आलो होतो. शेवटी काय तर ती कुठे भरकटली जाऊ नये. हुशार मुलगी. तिची आई कुठे आहे त्यांच्याशी बोललो असतो. कल्पनाच्या बाबांच्या डोळ्यात पाणी आलं. गुरुजी, अहो तुम्ही रडताय कशाला? एवढं काळजी करण्यासारखं काही नाही. माधवराव, गुरुजी पोरीची काही चूक नाहीये. चुकी माझ्या या परिस्थितीची आहे. तीन महिने झाले कल्पनाची आई अंथरुणाला खिळून आहे. एका दुर्दैवी आजाराने ग्रासली आहे. खूप दवाखाने केले, पैसे घालवले, पण काही इलाज होत नाही. शेवटी डॉक्टरांनी देवच वाचवू शकतो असं सांगितले. दवाखान्यानं कर्जाचं ओझं झाले आणि मला हातभार चार पैशाचा लागावा म्हणून कल्पना धुनी भांडीची काम करते. घरातलं करून बाहेर करताना खूप ओढाताण होते ओ तिची, पण तिच्या बाबांसाठी कष्ट करते. शेतकरी माणसाचं काय, हीच परिस्थिती. शेवटी जीव द्यावा असं वाटतं कधी कधी. माधवराव खूप रडत होते. मुलगी खूप कमी वयात समजदार झाली, त्यामुळे तिचं कशात लक्ष नाही. एकीकडे माझं टेन्शन, दुसरीकडे आईचं. काय करायचं तिने तरी. मी तिच्याकडून माफी मागतो तुमची. माधवराव एवढं बोलून शांत झाले. गुरुजी ऐकूनच निशब्द झाले होते. त्यांना काय बोलावे कळत नव्हतं. कल्पनाला मारलेल्या हातांवर पट्ट्या त्यांना आठवत होत्या. रडून तिचे लाल झालेले डोळे. गुरुजींच्या मनावर खूप आघात झाल्यासारखं झालं. आधीच ती तिच्या परिस्थितीशी झुंजते आणि आपण तिला समजून न घेताच तिला मार दिला. त्यांच्या डोळ्यातूनही अश्रू येत होते. त्यांना कल्पनाचं खूपच वाईट वाटत होतं. पुढे काय होईल? कसे वागतील माने गुरुजी कल्पनाशी? समजून घेतील का तिला? काय घडेल पुढील कथेत? बघूया पुढील भागात, भाग दोनमध्ये. कथा आवडल्यास कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thanks for watching. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.